3 वेळा खासदारकीची संधी मिळूनही शिरूर लोकसभा मतदारसंघात गेल्या 10 वर्षात खासदार आढळराव पाटील यांना भरीव विकास कामे करता आली नाहीत. मूर्ख बनविण्याचा हा खासदार आढळराव पाटील पॅटर्न आहे. केवळ विकासाच्या गप्पा मारणाऱ्या खासदारांना आता जनता कंटाळली असून त्यांना घरचा रस्ता दाखवणार, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस आघाडीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले. डॉक्टर अमोल कोल्हे यांची आज हडपसर विधानसभा मतदारसंघात भव्य दुचाकी रॅली झाली. या रॅलीला प्रचंड प्रतिसाद लाभला. माजी महापौर बंडूतात्या गायकवाड यांच्या मुंढवा येथील निवासस्थानापासून सुरू झालेली रॅली केशवनगर, मांजरी सोलापूर रोड, हडपसर, रामटेकडी, वैदवाडी, कोंढवा कात्रज पर्यंत काढण्यात आली. हडपसर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सविस्तरपणे शिरूर लोकसभा मतदारसंघ व हडपसर प्रश्नांबाबत भाष्य केले.
40% शहरी, 60% ग्रामीण असा मतदारसंघ आहे. त्यामुळे याआधी कोणी काय केलं, कोणी काय नाही केलं याविषयी चर्चा करण्यापेक्षा मी कायम जे म्हणत आलो की लोकप्रतिनिधी म्हणून माझी स्वतःची अशी धारणा आहे की कोणावरही टीका करण्यापेक्षा तुम्ही आपलं विजन जेव्हा आपण समोर ठेवतो ते जास्त संयुक्तिक ठरतं आणि त्याद्वारे या मतदारसंघामध्ये करण्यासारखं खूप काही आहे. मी एक संकल्पना माझ्या परिचय पत्रकातून सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला, ती म्हणजे एक भक्तिशक्ती पर्यटन कॉरिडॉर, याच्यावर एक फार मोठं काम होऊ शकतं. त्याचबरोबर जेव्हा शहरी आणि ग्रामीण असा म्हणजे कॉम्बिनेशन असणारा मतदारसंघ येतो, मिक्स मतदारसंघ येतो, त्यावेळी शहरी भागाच्या समस्यांकडे बऱ्याचदा दुर्लक्ष केलं जातं आणि त्याचबरोबर ग्रामीण अर्थव्यवस्था मोडकळीला आल्यामुळे शहरी भागातल्या काही समस्या ह्या नक्कीच वाढतात. म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्था जेव्हा मोडकळीला येते, ग्रामीण भागातला रोजगार संपतो, तेव्हा ग्रामीण भागातला युवक हा रोजगारासाठी शहरी भागाकडे वळतो. शहरी भागाकडे पूर्णपणे रोजगार उपलब्ध नसल्यामुळे तिथे रोजगारावर जो ताण येतो, तिथे पायाभूत सोयीसुविधांवर ताण येतो आणि या सगळ्या गोष्टींचा परिपाक नंतर काही प्रमाणात तरुणाई पुन्हा गुन्हेगारीकडे वळण्याकडे वळतो. त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेचं सक्षमीकरण ते करून शहरांचं सुसूत्रीकरण या ज्या गोष्टी आहेत या दोन्हीचा बॅलन्स साधण्यात त्यामध्ये खरोखर प्रयत्न असेल. सर्वसाधारणपणे लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर गेल्या काही वर्षांमध्ये या मतदारसंघात असं चित्र दिसतं की विकास केला म्हणजे फक्त रस्ते केले, पण या पलीकडे जाऊन आरोग्यविषयक गोष्टी आहेत, क्रीडाविषयक गोष्टी आहेत आणि धोरणविषयक, राष्ट्रीय धोरणविषयक गोष्टी आहेत. जेव्हा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्याचं जे फार प्रामुख्यानं जे कारण आहे जे मी मागे हडपसरच्या सभेतही तुमच्या सगळ्यांसमोर ही गोष्ट बोललो होतो, आणि ते म्हणजे राष्ट्रीय राजकारणाचा विचार करता आज राष्ट्रीय राजकारण एका वेगळ्या वळणावर येऊन थांबलेलं आहे आणि तिथे केवळ भावनिक मुद्द्यांचं राजकारण न करता ठोस शाश्वत पुढच्या 20 ते 25 वर्षांचा प्लॅनिंग ठेवून राजकारण होणं ही आजची काळाची गरज आहे. आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि आज शिरूर लोकसभेसाठी मतदारांमध्ये फिरत असताना हा एक अत्यंत आनंदादायी अनुभव आहे. कारण
खासदारांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून मतदारसंघात उपक्रम राबवायचे असतात, परंतु खासदार फक्त कोट्यावधीची कामे केले म्हणून जनतेला सांगतात, प्रत्यक्षात काही कामं करत नाहीत व विकासाच्या पोकळ गप्पा मारून चौकार मारण्याच्या वल्गना करीत आहेत. मात्र आता मतदार सुज्ञ झाले असून माझ्यासारख्या युवक चेहऱ्याला संधी मिळेल व मतदारसंघातील प्रश्न दिल्ली दरबारी मांडून सोडविणार आहे.
त्यावेळचं नियोजन इतकं उत्कृष्ट होतं, ज्यावेळी सर्वात पहिल्यांदा पुणे शहरामध्ये कपात लागू करण्यात आली त्यावेळी जर तुम्ही 2012ची आकडेवारी आणि 2017ची आकडेवारी याची म्हणजे 18ची आकडेवारी जर तुलना केली आपण तर त्यावेळी 5 TMC पाणी धरणामध्ये त्या तारखेला जास्ती होतं. हे असताना सुद्धा फक्त चुकीचं नियोजन पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्र्यांचं हे कारणीभूत ठरलं. कालवा फुटला, जर आवर्तन नव्हतं, कालवा समितीने पाणी सोडायला लावलं नव्हतं तर मग कालव्यातून पाणी कुणाला दिलं जात होतं? कालवा फुटीमुळं ती सगळी जी पाण्याची चोरी चालली होती ती उघडकीस आली. मग ही पाण्याची चोरी याला बीजेपीचा आशीर्वाद होता, पालकमंत्री त्याच्यावर एक शब्द सुद्धा बोलले नाही. आणि आज जे नियोजन करता येण्यासारखे आहे किंवा पुणे शहराला जे पाणी लागतं त्याच्यानुसार जर बघितलं तर पुणे शहराला जुलै इतका पुरेल इतका पाणी साठा चारही धरणात होता. त्यावेळची आमची आकडेवारी आहे, त्यावेळी विरोधी पक्षनेता म्हणून मी या विषयावर बोललेलो आहे, परंतु भाजपचं धोरणच चुकीचं होतं. त्याच्यामुळे आज पंचायत अशी झाली की शेतकऱ्यांचं एक आवर्तन रद्द केलं आणि वरती पुण्याच्या शहरामध्ये 30% अघोषित कपात लावली. दर गुरुवारी हे ना ते कारण सांगून पुण्याचा पाणी पुरवठा विस्कळीत केला जातोय आणि निश्चित हा सगळा आहे, परंतु हा सुद्धा त्याच्याबरोबर प्रश्न आहे. तुम्ही पत्रकारांना माहिती आहे की पंतप्रधान पेयजल योजना किंवा आमदारांची जी काही योजना होत्या मांजरी गावासाठी, केशवनगरसाठी, त्याचं काय झालं? यांचं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार होतं ना, मग त्यावेळी हा सगळा निधी का आला नाही हडपसरच्या वाट्याला? मी हडपसर पुरतं बोलतोय, शिरूर लोकसभामध्ये असतील साहेब बोलतील, वळसे साहेब बोलतील, परंतु हडपसरच्या बाबतीत सुद्धा अण्णा इथे साक्षीला आहेत, बाळासाहेब साक्षीला आहेत. काय झालं मांजराई पाणी पुरवठा योजनेचं? कुठे गेली ती? किती नारळ कधी फोडला, कुणाच्या हस्ते फोडला? पंतप्रधान पेयजल योजनेचा किती रुपये या खासदारांनी आणले याची एकदा उत्तरं द्यावीत ना यांनी आम्हाला, हडपसरकर जनतेला द्यावीत ना. 15,000 कोटी रुपयाची विकास कामं केली म्हणतात, 15 रुपयाचं काम दाखवा हडपसरमध्ये, कुणाच्या दारामध्ये एक पाण्याचा नळ टाकलाय का हे आम्हाला दाखवा ना पहिलं.
महिलांचे आरोग्य, ग्रामीण भागातील प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, बैलगाडा शर्यत, नाशिक हायवे, वाहतूक कोंडीचा प्रश्न, अनेक प्रश्नांवर खासदारांना काम करण्याची संधी होती, परंतु त्यांनी कोणतीही कामे मार्गी लावली नाही. केवळ भाषणं करायची व कोट्यावधीची कामं केल्याचे सांगायचे आणि मतदारांना मूर्ख बनवायचे. हा आढळरावांचा मूर्ख बनविण्याचा पॅटर्न आहे, अशी टीका डॉक्टर कोल्हे यांनी खासदार आढळराव यांच्यावर केली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेचे माजी सभापती दिलीप वळसे पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, शहर अध्यक्ष चेतन तुपे, माजी महापौर प्रशांत जगताप, वैशाली बनकर, नगरसेवक योगेश ससाणे, माजी नगरसेवक फारुख इनामदार, सुनील बनकर, माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, प्रशांत मामा तुपे आदी यावेळी उपस्थित होते.
पाणी पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण जबाबदारी ही महानगरपालिकेची आहे. आपण आता लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे किंवा प्रेस कॉन्फरन्स त्याच्या निमित्ताने होतोय. मला असं वाटतं आहे की जर लोकसभेशी संबंधित जर विषय असतील तर आमचे जे उमेदवार आहे, नवीन उमेदवार आहे आणि नवीन उमेदवार असल्यामुळं त्यांनी काय आधी कुठं सरकारमध्ये, शासनामध्ये, विधानसभेमध्ये, पार्लमेंटमध्ये आजपर्यंत काही काम केलेलं नाही. परंतु तुम्हाला हे आम्ही निश्चित सांगतो की या पुणे जिल्ह्यामध्ये आज जेवढी धरणं बांधली गेलेली आहेत, मग त्याच्यामधून शेतीला दिलेलं पाणी असेल किंवा त्याच्यामधून प्यायला दिलेलं पाणी असेल, मग पिंपरी चिंचवड असेल, पुणे महानगरपालिका असेल, ग्रामीण भाग असेल, सगळ्या भागात असेल, हे जे पाणी देण्याच्या संदर्भात जी भूमिका आहे त्याचं नियोजन 100% चुकलेलं आहे. भविष्य काळामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा करायला लागल्या, त्या सुधारणा करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही बांधील आहोत. कारण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अनेक वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही सत्तेवर होतो, पिंपरी चिंचवडमध्ये पण आम्ही सत्तेमध्ये होतो, राज्यात पण आम्ही सत्तेमध्ये होतो. त्यामुळं हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जरूर प्रयत्न करू. आता काय प्रयत्न करायचे, कसे प्रयत्न करायचे हे वेळेवरच त्या ठिकाणी ठरवू.
डॉक्टर अमोल कोल्हे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या मालिकेमुळे महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण भारतात चर्चेत आहेत. सकाळी त्यांनी ग्लायडिंग सेंटर येथे मतदारांशी संवाद साधला. पहाटे 6 वाजता क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. जागोजागी अमोल कोल्हे यांच्या चाहत्यांनी गर्दी केली असून त्यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा आनंद लुटत आहेत. अमोल कोल्हे एवढ्या गर्दीतही मोबाईल घेऊन स्वतः सेल्फी काढून चाहत्यांना दाद देत आहेत.
करतात त्यांनी जर 2005 साली डोकावून बघावं.
2005 साली जेव्हा पहिल्यांदा संधी मिळाली तेव्हा त्यांची सुद्धा पाठी कोरी होती. जेव्हा कुठलाही माणूस सुरुवात करतो तेव्हा त्या प्रत्येक माणसाची पाठी कोरी असते. आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली तर मार्गदर्शन करण्यासाठी जे दिग्गज मंडळी माझ्यासोबत आहेत त्यामध्ये आदरणीय नामदार दिलीप वळसे पाटील साहेब असतील, आदरणीय नामदार माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदुस्थानच्या राजकारणाचं विद्यापीठ असं ज्यांना म्हणता येईल ते आदरणीय पवार साहेब आहेत. आणि त्यामुळे मला वाटत नाही तुम्हाला एक साधा पवार साहेबांचाच एक जुना किस्सा मी असा ऐकलेला की ज्यावेळी पुलोदचं सरकार होतं त्यावेळी सगळ्या मंत्र्यांना पवार साहेब आदल्या दिवशी संध्याकाळी घेऊन त्यांचा गृहपाठ घेतल्यासारखं शिकवायचे. असा एक किस्सा मी पवार साहेबांच्याच कुठल्या तरी पुस्तकात वाचलेला. आणि तेव्हा पवार साहेब सांगायचे की कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातील, ते कशा पद्धतीने हाताळायचे असतात. बरे, तुम्ही जो मगाशी हायवेचा मुद्दा मांडलात, यामध्ये ऍक्सिडेंट केसेसमध्ये हे सगळे जे हायवेज आहेत, पुणे नगर हायवे असेल, पुणे सोलापूर हायवे असेल, पुणे नाशिक हायवे असेल, याच्या ऍक्सिडेंट केसेसमध्ये गोल्डन आवर हा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे कुठल्याही ऍक्सिडेंट केसमध्ये गोल्डन आवर पहिला एक तास जो असतो त्या एका तासात मिळणारी ट्रीटमेंट ही अत्यंत महत्त्वाची असते आणि त्याला अनुसरून तशी ट्रॉमा केअर सेंटर्स होणं हे अभिप्रेत आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर वैद्यकीय क्षेत्रात काय काम केलं तर फक्त मदत निधी दिला हे काम होत नाही, त्यासाठी धोरणात्मक ठोस ट्रॉमा केअर सेंटर्स असायला पाहिजेत. म्हणजे वैद्यकीय निधी देऊन तुम्ही एक कुटुंब वाचवाल, पण तुम्ही एक ट्रॉमा केअर सेंटर जर उभं केलं असतं तर गेल्या 15 वर्षांमध्ये या महामार्गांवरचे तुम्ही हजारो लोकांचे जीव वाचवले असते. याला विजन हवं, याला दूरदृष्टी हवी आणि याला तळमळीनं काम सगळ्या क्षेत्रात करण्याची भूमिका असायला.
प्रिव्हेंटिव्हचा विषय निघाला म्हणून प्रत्येक गावामध्ये आता ग्राम
माता भगिनी हडपसरवरून उद्या जुन्नरला जायला निघाली तर याच्यामध्ये कुठेही हायवेला बायलेन नाहीये, कुठेही हायवेच्या बायलेनवर तिथे स्वच्छतागृहाची सोय सुद्धा नाहीये. तुम्हाला कुठल्या तरी पर्सनल याच्यामध्ये जावं लागतं, हॉटेलच्या याच्यामध्ये जावं लागतं किंवा सार्वजनिक याच्यामध्ये जावं लागतं, पण त्यासाठी डेडिकेटेड जी स्वच्छतागृहांची जी सोय आहे आणि ही ओरड आपली सगळे स्थानिक जे प्रश्न असतात, जेव्हा कुठलाही स्थानिक प्रश्न येतो तेव्हा स्थानिक प्रश्न हा स्थानिक प्रशासन म्हणजे महानगरपालिका, त्यानंतर राज्य शासन आणि त्यानंतर केंद्र शासन या तीनही गोष्टी एकत्र येतात. केवळ पॉप्युलिस्ट स्टेटमेंट देण्याची खरोखर माझी मानसिकता नाही. त्यामुळे जे स्थानिक प्रश्न असतील ते स्थानिकांना विश्वासात घेऊन त्याची सोडवणूक होणं हे जास्त.